तर हॅलो गुड मॉर्निंग सगळ्याला बघा. तर मित्रांनो आज आपण परत ना आलोय बघा कुठं, तर हे बघा गार्डनला रवी शिंदे सर यांच्या घरी. कारण की आज पण शूट आहे बघा, आज जबरदस्त शूट लावलंय बघा. अं, पुढचा व्हिडिओ जर बघता ना तुम्ही तर येडच असाल बघा. आणि काल घराचा पण व्हिडिओ सोडलाय झाडावरती घर, खरं ते चॅनलवरती जाऊन बघा. तर आम्ही आता थोड्या वेळात निघतोय बघा शूटला. तर मित्रांनो तुम्ही सरांचा लुक वगैरे बघितला ना तर तुम्ही म्हणसाल तुम्ही सरांना एवढं येडं केलं ते दोन व्हिडिओ हे करून जबरदस्त. तर चला तुम्हाला घर बी दाखवतो बघा इकडं. तर मित्रांनो इकडं बघा सरांनी घर बनवलेलं दिसतंय तुम्हाला. इकडं बघा असं घर बनवलंय बघा, कसं वाटतं इकडं. सीडी बिडी केली बघा चढायला. इकडं असं लिंबाच्या झाडावरती बनवलंय बघा. आणि मित्रांनो आता ही थोडक्यात एक पर्यटन स्थळच म्हणून झालंय बघा. आता लोक पण बघा येते ती व्हिडिओ बघून. कारण कालच व्हिडिओ सोडला बघा रात्री साधारणपणे सात साडेसातला सोडला व्हिडिओ. तर मित्रांनो लोकांचा एवढा प्रतिसाद भेटला ना तर आता असेच नवनवीन कंटेंट बनवायचा आता विचारात आहे बघा. तर तुम्हाला अजून पुढचा व्हिडिओ दोन दिवसात बघायला भेटेल. तर तर मित्रांनो आता आम्ही आलोय बघा बारामतीत. तुम्हाला म्हटलं होतं शूटसाठी येणार आहे. आता म्हणलं थोडा बघा नाश्ता करावं आणि मग शूट लावावं, त्याच्यामुळे बघा इथं नाश्त्याला थांबलोय. इकडं बघा अण्णा अन्य बिन्य आहेत इकडे, सर आहेत बघा. तर मित्रांनो आता बघा आम्ही आहे बारामतीत टी व्ही एस शोरूमला बघा. गाडी नेली होती बघा ती आणाय आलो सर्व्हिसिंगला. इकडं आपलं अन्य बिन्य आहे बघा सर बीर. आणि मित्रांनो पाडव्यासाठी बघा गाड्या कसं काय लावल्या त्या लाईननी आणि स्टॉक बघा किती आहे शोरूम. तर मित्रांनो अजून थोडा नाश्ता करा म्हणलं म्हणून थांबलो इथं. तर मित्रांनो बघा आजचं शूट पूर्ण झालेलं आहे. आज आम्ही खूप मस्त असा व्हिडिओ बनवलेला आहे बघा. तुम्हाला खरं त्याच्या चॅनलवरती बघायला भेटेल बघा. आज बारामतीमध्ये बनवायचं होतं, आज बारामतीमध्ये बनवायचं होतं बघा शूट, पण ते काय झालं नाही, थोडा कॅमेऱ्याचा प्रॉब्लेम झाला बघा. पण याच्या व्यतिरिक्त आम्ही दुसरा व्हिडिओ बनवला बघा, तो पण बारामतीचा पण व्हिडिओ नक्की येईल बघा तुम्हाला बघण्यासाठी. पण थोडा वेळ लागेल त्याला. तुम्हाला म्हटलं होतं रविवारी किंवा सोमवारी पडेल, पण तो त्याच्याऐवजी दुसरा व्हिडिओ शूट केला आहे. तर मित्रांनो नक्की बघा खरं त्याच्या चॅनलवरती जाऊन. तर मित्रांनो आपल्याला बी सपोर्ट करा बघा, आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि जास्तीत जास्त लाईक आणि कमेंट करत जावा. तर चला मित्रांनो इकडे बघा गारीगारवाले आले ते सर गारीगार घेते ते बघा. आणि आपलं सरांचं गार्डन आहे इकडं. असं काही गाडी आणायसाठी गेलो होतो बघा आम्ही शोरूमला.